उसळीच्या रश्श्याचा रंग लई न्यारा, उसळीच्या रश्श्याचा रंग लई न्यारा, त्यावर करा कांदा नि शावगाठीचा मारा. लिंबू कोथमीर शिवाय तिला खायचं नाही, लिंबू कोथमीर शिवाय तिला खायचं नाही, आणि मिसळ खाल्ल्याबिगर कुणी जायचं नाही, आणि मिसळ खाल्ल्याबिगर कुणी जायचं नाही. मिसळीबद्दल काही विशेष व नव्याने सांगण्याची गरज आहे असे मला तरी वाटत नाही. मिसळीचे हे बरेचसे प्रकार सध्या प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये झणझणीत मिसळ, तर्रेदार मिसळ, जैन मिसळ, लहान मुलांसाठी असे विविध प्रकारच्या मिसळी आहेत. पुणे शहरात मिळणारा एक खास आणि लोकप्रिय खाद्यपदार्थ म्हणून मिसळीला ओळख आहे. मिसळ ही नुसतीच चमच्याने खाता येते किंवा तिच्याबरोबर दही किंवा पाव देखील खातात. मिसळीला पौष्टिक मूल्य असल्याने ते एक अतिशय लोकप्रिय स्नॅक आहे. पुण्याखेरीज कोल्हापूरही मिसळसाठी प्रसिद्ध आहे. पुणेरी मिसळ ही कोल्हापुरी मिसळसारखी तिखट आणि मसालेदार नसते. मिसळ ही आवडीनुसार बनवून देखील घेता येते. तर आज आम्ही अशीच पुण्यातली मावळ तालुक्यातील सुप्रसिद्ध मिसळ समर्थ मावळची सुप्रसिद्ध मटकी मिसळ आणि मटकी भेळ, ज्याला फोर पॉईंट टू असे रेटिंग आहे, तर येथे आम्ही आज भेट दिलेली आहे. येथे आम्हाला घरापासून पोहोचायला जवळपास अर्धा तास लागलेला आहे. किती मस्त हिरवीगार झाडी रोडने दिसत आहेत ना. तर अशा पद्धतीने आम्ही पोचलो आहे श्री समर्थ भेळ, मावळची सुप्रसिद्ध मटकी भेळ येथे. तर येथे पोचताच तुम्ही पाहू शकता किती गजबजलेला हा परिसर आहे. अगदी स्वच्छ, नीटनेटका, टापटीपणा येथे दिसून येतो. अजिबात कोणत्याही पद्धतीची घाण येथे दिसत नाही. तर येथील भिंतींवरती श्री राम समर्थ, समर्थ बोध असलेले असे फलक लावलेले आहेत, जे पाहताच मन अगदी प्रसन्न होते. तर येथे प्रत्येक वेगळे वेगळे असे काउंटर आहेत, जेथे एका बाजूला मिसळ आहे तर दुसऱ्या बाजूला पावभाजी, भजी, पुलाव, मिल्कशेक, ज्यूस असे काउंटर आहेत. हे ठिकाण नेहमीच गजबजलेलं असतं. तुम्ही येथे पाहू शकता.
एकदम अप्रतिम अशी होती, खायला एकदम भारी, झणझणीत, पण त्या झणझणीतपणा कुठेही न खाऊ देणारा असा नव्हता. तर खाताना एकदम असे भारी तोंडाला चव आली. तर ही मिसळ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आता येथे आम्ही मिसळीचा मनसोक्त आनंद घेत आहोत. तर हे आहे बिलिंग काउंटर. येथे देखील तुम्ही स्वच्छता पाहू शकता. तर यांच्याकडे आपल्याला घरी बनवण्यासाठी शेव, पापडी, चिरमुरे हे देखील विकत भेटतात. तर यांच्या इथे गुळाचा चहा देखील भेटतो. तर पिण्याचे पाणी देखील असे बाहेर एकदम बाजूच्या साईडला आहे. तर याच्याच समोर हॉटेल शिवराज बुलेट थाळी आहे. तर असा आहे बाहेरून हा परिसर. तर येथे तुम्ही नक्की येऊन ही मिसळ ट्राय करावी अशी माझी इच्छा आहे. तर आम्ही येथे परत नक्कीच येणार आहोत. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असा होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकनला क्लिक करा, ज्याच्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील व त्याचबरोबर हे माझे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
आम्ही येथे स्पेशल मिसळ ऑर्डर केली होती, ज्यामध्ये आम्हाला मिसळ, चार पाव तर ताटात दोन एक्स्ट्रा पाव, कांदा, कोथिंबीर, लिंबू, पापड, एक्स्ट्रा शेव, एक गुलाबजाम, एक दहीवाटी व एक छोटा ग्लास ताक आले होते. तर याची किंमत होती नव्वद रुपये. तर साध्या मिसळची किंमत होती सत्तर रुपये. येथील स्पेशालिटी म्हणून निखारा मिसळ देखील प्रसिद्ध आहे, पण आज आम्ही येथे स्पेशल मिसळ घेतलेली आहे. हिची देखील चव.